नमस्कार. मांस खाणे पाप की पुण्य? धर्मग्रंथात काय म्हटले? भगवान श्रीकृष्णाच्या कथेतून समजून घेऊया. आजकाल लोकांची जीवनशैली झपाट्याने बदलते. त्यानुसार माणसाचे वागणे, कामाची पद्धत, आहार अशा अनेक गोष्टी बदलत आहेत. बदलत्या काळानुसार काही लोक अतिप्रमाणात मांसाहार करत आहेत. अनेक लोक असे आहेत ज्यांना मांसाहार केल्याशिवाय अन्न जात नाही. माणूस असो वा प्राणी, प्रत्येकजण आपापल्या आवडीनुसार अन्न खातो. काही प्राणी फक्त मांस खातात तर काही प्राणी फक्त गवत खाऊन जगतात. मनुष्य हा एकमेव प्राणी आहे जो शाकाहारी आहे आणि मांसाहारी दोन्ही खातो. पण मांसाहार करणे कितपत योग्य आहे हे तुम्हाला माहीत आहे का? आज आम्ही तुम्हाला धर्मग्रंथात याबद्दल काय म्हटले तसेच भगवान श्रीकृष्ण मांसाहाराबद्दल काय म्हणतात हे जाणून घेणार आहोत. धर्मग्रंथात मांसाहाराला काय म्हटले? हिंदू धर्मग्रंथात मांसाहाराला तामसिक भोजन म्हटले आहे. मांसाहार केल्याने बुद्धी भ्रष्ट होते असे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार आजकाल अज्ञानामुळे लोक मांसाहार करणे पसंत करतात. आजकाल लोक शाकाहारी लोक हे गवत खातात असे म्हणतात, पण श्रीकृष्ण म्हणतात की मांसाहार कधीही न्याय ठरू शकत नाही. जाणून घेऊया श्रीकृष्ण असे का म्हणतात. कोणत्याही जीवाला भगवानाने मारून खाणे हे श्री पाप आहे. मांस खाणे योग्य की अयोग्य हे भगवान श्रीकृष्णाच्या कथेवरून समजून घेता येईल. एके दिवशी श्रीकृष्ण यमुनेच्या तीरावर बसून बासरी वाजवत होते. त्याचवेळी एक हरिण धावत आले आणि श्रीकृष्णाच्या मागे लपले. हरिण घाबरलेले पाहून श्रीकृष्णाने त्याला विचारले की तू इतका का घाबरला आहेस? तेवढ्यात तिथे एक शिकारीही आला. तेव्हा शिकारी श्रीकृष्णाला म्हणाला, हे हरिण माझी शिकार आहे, ते मला दे. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, हे हरिण तुझे कसे होईल? कोणत्याही सजीवावर पहिला हक्क हा त्याचा स्वतःचा हक्क आहे. शिकारी पुन्हा म्हणाला, मी हे हरिण शिजवून खाईन, तू काही ज्ञान देऊ नकोस आणि मूकपणे हरिण माझ्या स्वाधीन कर. श्रीकृष्णाने शिकारीला समजावून सांगितले की कोणत्याही जीवाला मारणे आणि खाणे हे पाप आहे. श्रीकृष्णाचे म्हणणे ऐकून शिकारी म्हणाला, मी कधीच वेदांचा अभ्यास केलेला नाही, मग मांस खाणे हे पाप आहे की पुण्य हे मला कसे कळणार? राजेही शिकार करतात, ते पाप मा मानत नाहीत का? त्यानंतर श्रीकृष्णाने शिकारीला एका कथेद्वारे समजावून सांगितले. मगध देशाची गोष्ट. श्रीकृष्णाने शिकारीला सांगितलेल्या कथेनुसार एकदा मगध राज्यात भीषण दुष्काळ पडला होता. दुष्काळामुळे त्यावर्षी मगधमध्ये अन्नधान्याचे उत्पन्न झाले नाही. राजा मनात विचार करू लागला की या समस्येवर लवकर उपाय शोधला नाही तर लोक उपाशी मरतील. त्यानंतर राजाने आपल्या सर्व मंत्र्यांना सभागृहात बोलावले.
राजाने सर्वांना विचारले की या समस्येतून बाहेर पडण्याचा सर्वात सोपा उपाय कोणता? तेव्हा एक मंत्री उठला आणि म्हणाला, महाराज, यावेळी सर्वात स्वस्त आणि उत्तम अन्न फक्त मांसच असू शकतं. तांदूळ, गहू इत्यादी पिकवण्यासाठी खूप वेळ आणि खर्च लागतो. त्यावेळी मगधचा प्रधान मात्र गप्प होता. राजाने विचारल्यावर तो म्हणाला, महाराज, माझ्या मते मांस हे स्वस्त आणि किंवा उत्तम अन्न नाही. मी उद्या या विषयावर माझे मत तुमच्यासमोर मांडू शकेन. मला आज वेळ हवा आहे. राजाने पंतप्रधानांचे म्हणणे मान्य केले आणि दुसऱ्या दिवशी येण्यास सांगितले. दोन तोळे मांसाची किंमत. मग त्याच दिवशी रात्री ते त्या मंत्र्याच्या घरी पोहोचले ज्याने राजाला मांस हे सर्वोत्तम अन्न असल्याचे सांगितले होते. पंतप्रधानांनी त्या मंत्र्याला संध्याकाळी आजारी पडल्याचे सांगितले. त्याची प्रकृती अत्यंत वाईट आहे. वैद्यजींनी म्हटले आहे की जर एखाद्या शक्तिशाली माणसाचे दोन तोळे मांस मिळाले तर महाराज लवकर बरे होतील. तुम्ही राजाच्या सर्वात जवळ आहात आणि तुम्ही तुमच्या शरीरातील दोन तोळे मांस देऊन राजाला आता वाचवू शकता. तुमची इच्छा असेल तर मी तुम्हाला या दोन तोळे मांसाच्या बदल्यात एक लाख सोन्याची नाणी देऊ शकतो. मी तुमच्या नावावर मोठी संपत्तीही देईन. प्रधानांचे म्हणणे ऐकून ते ताबडतोब घरात गेले आणि एक लाखाची सोन्याची नाणी घेऊन प्रधानाकडे आले. प्रधानांना एक लाख सोन्याची नाणी देताना ते म्हणाले, महाराज, या सोन्याच्या नाण्याने दुसऱ्याचे मांस विकत घ्या आणि मला जीवनदान द्या. त्यानंतर प्रधान एक एक करून सर्व मंत्र्यांच्या घरी गेले आणि त्यांना दोन तोळे मांस देण्यास सांगितले. एकाही मंत्र्याने मांस देण्याचे मान्य केले नाही. या उलट प्रत्येकाने प्रत्येकी एक लाख सोन्याची नाणी पंतप्रधानांना दिली. दुसऱ्या दिवशी सर्व मंत्री वेळेपूर्वीच राज्यसभेत हजर झाले. राजाची तब्येत बरी आहे की नाही हे प्रत्येकाला जाणून घ्यायचे होते. काही वेळाने राजा येऊन सिंहासनावर बसला. राजाला स्वस्थ पाहून सर्व मंत्री आश्चर्यचकित झाले. त्यानंतर प्रधानांनी राजासमोर एक कोटी सोन्याची नाणी ठेवली. राजाने पंतप्रधानांना विचारले, एवढा पैसा आला कुठून? तेव्हा प्रधान म्हणाले, महाराज, दोन तोळे मांसाच्या बदल्यात हे सर्व पैसे मी जमा केले आहेत. सर्वच मंत्र्यांनी जीव वाचवण्यासाठी ही किंमत मोजली आहे. आता तुम्हीच सांगा साहेब, मांस स्वस्त की महाग? प्रधान काय म्हणाले ते राजाला समजले. तेव्हा मगधच्या राजाने लोकांना कष्ट करण्याची विनंती केली. काही दिवसांनी लोकांच्या मेहनतीमुळे मगधची शेतं पिकांनी भरून वाहू लागली आणि अन्न संकटही संपलं. ही गोष्ट ऐकल्यानंतर शिकारीने मांसाहार सोडला आणि शिकार करणे सोडून दिले. धन्यवाद.